श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार तृतीय स्कंद अध्याय एकोणीस. भगवंताचे आणि हिरण्याक्षाचे घनघोर युद्ध व हिरण्याक्षाचा वध. मैत्रेय म्हणतात, ब्रह्मदेवाचे ते निष्कपट व अमृततुल्य भाषण श्रवण करून श्रीहरीने हास्यपूर्वक प्रेमकटाक्षाने ते मान्य केले व हिरण्याक्षाच्या सन्मुख जाऊन त्याच्या हनुवटीवर गदेचा प्रहार केला. हिरण्याक्षाने आपल्या गदेच्या योगाने भगवानाच्या हातातील गदा खाली पाडली, पण निशस्त्र हरी श्रीहरींवर प्रहार केला नाही. तेव्हा श्रीहरीने त्याच्या युद्धधर्माची प्रशंसा केली व सुदर्शन चक्राचे स्मरण केले. चक्र धारण करणाऱ्या श्रीहरीला पाहून दैत्य अतिशय क्षुब्ध झाला व हरीवर चालत जाऊन मेलास असे म्हणून गदेने प्रहार केला. परंतु भगवानाने त्या वायुवेग संपन्न गदेवर डाव्या पायाने सहजतेने प्रहार केला. आयुध घे आणि विजयाची इच्छा असल्यामुळे पुनरपी प्रयत्न कर असे तो श्रीहरी दैत्याला म्हणाला. दैत्याच्या सर्व पराक्रम व्यर्थ झाल्यामुळे तो गर्वरहित व निस्तेज झाला व गदा श्रीहरीकडून परत घेण्याचे त्याच्या मनातही येईना. त्या दैत्याने प्रज्वलित अग्निप्रमाणे ग्रासणारा त्रिशूल वला वराहरूप धारण करणाऱ्या यज्ञपुरुषावर फेकण्याकरिता घेतला, पण तोही श्रीहरीने तीक्ष्ण धारेने युक्त असलेल्या सुदर्शन चक्राने छेदून टाकला. योगमायाधिपती श्रीहरींवर त्या दैत्याने दैत्याने मायेने अनेक प्रयोग केले. त्यावेळी जगत प्रलय होतो आहे असे प्रजाजनांना वाटले. यज्ञस्वरूप भगवानाने प्रकट झालेल्या त्या आसुरी मायांचा नाश करणारे प्रिय सुदर्शनाला सोडिले. माया नष्ट झाल्या असतानाही हिरण्याक्ष पुनरपी केशवाकडे जाऊन त्याला हाताच्या मिठीमध्ये चिरडू लागला. दितीच्या हृदयामध्ये कापरे भरले व तिच्या स्तनातून रक्त स्रवू लागले. विश्व जिंकणाऱ्या भगवानाने त्या दैत्याच्या कानशिलात भडकावली असता तो दैत्य गडबडा लोळू लागला. त्याचे डोळे बाहेर आले आणि वाऱ्याने उपटल्या गेलेल्या वृक्षाप्रमाणे तो खाली पडला. योगी पुरुष योग समाधीने ज्याचे एकांतामध्ये ध्यान करीत असतात त्याच्या चरणाने ताडीत झालेल्या त्या अधम दैत्याने त्याच्या मुखाकडे लक्ष देऊन शरीराचा त्याग केला. देव म्हणतात, जगतांना दुःख देणाऱ्या या दैत्यांचा सुदैवाने वध झाला व हे परमेश्वरा, तुझ्या चरणसेवेमुळे आम्ही आनंदित झालो.
मैत्रेय म्हणतात, याप्रमाणे हिरण्याक्षाचा वध करून तो श्रीहरी वैकुंठ लोकाप्रत गेला. असो, अवतार धारण करणाऱ्या श्रीहरीचे हे चरित्र मी जसे ऐकले तसे तुला कथन केले. सूत म्हणतो, हे शौनक मुने, भगवत कथा श्रवणाने त्या विदुराला पराकाष्ठेचा आनंद झाला. अनन्य भक्ती करणाऱ्या निष्कपट पुरुषांना ज्याची कृपा सुखाने संपदान संपादन करत करिता येते व दुष्टांवर ज्याची कृपा होणे दुर्घट आहे, त्या श्रीहरीची सेवा कोण बरे कृतज्ञ पुरुष करणार नाही. हे हिरण्याक्षवधरूप अति अद्भुत चरित्र जो श्रवण व पठन करतो व त्याला अनुमोदन देतो, तो ब्रह्महत्येपासून मुक्त होतो व नारायणाशी त्याला ऐक्य प्राप्त होते. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील एकोणीसावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.